नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज आली आहे पुण्यातील एका वैविध्यपूर्ण कला बाजारात. चला तर बघूयात काय काय बघायला मिळते ते. इथे पार्किंग फ्री आहे. विविध प्रदेशातील कलाकार आणि त्यांची कलाकारी इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत. 200पेक्षा जास्ती स्टॉल्स इथे आहेत. चला तर बघूयात काय काय बघायला मिळते आपल्याला.
Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say,
इथे तुम्हाला 50 रुपये तिकीट आहे.
ये वाला डाल दूँ ना सामान, खुला खुला दे दूँ ना तेरे को। छोटा भी आया मसाला पक्का। सफर में भी ले आ सकते हैं, जैसे सौंफ सुपारी वगैरह होता है ना।
आणि मग तुम्ही जास्त पैसे
ये सब कुछ वायर का बना हुआ है.
पर वो प्रणाम की जरूरत नहीं होती, प्रमाण की.
प्रूफ नहीं देना पड़ेगा.
इतकं छान वाटतंय की देशभरातील कलाकार, कारागीर एकत्र येऊन ते आपलं उत्पादन इथे विकतायत. यासाठी याचा उद्देश प्रमुख बहुधा हाच असावा की पारंपरिक कला आणि कलाकारांना, कारागिरांना व्यासपीठ मिळावं, भारताच्या हस्तकला वारसा यांना प्रोत्साहन मिळावं आणि त्या आपल्या भारताच्या कोणाकोणापर्यंत पोहोचाव्यात यासाठी. ना पेपर झाड आहे.
ओके, किती छान.
मधुबनी आर्ट आहे.
कालीघाट.
हाय. अशा प्रदर्शनात मला जायला खूप आवडतं. तिथे जाऊन आपल्याला आपल्या देशाची संस्कृती कळते. अशा कलांमुळे कारागिरांना रोजगार तर मिळतोच, पण उद्योगाच्या विकासाला हातभारही लागतो. इथे वारली चित्रकलेसह मधुबनी, काशाच्या विविध मूर्ती विकण्यासाठी ठेवण्यात आल्या होत्या.
ऑफिसमध्ये ठेवायला हे असं पाहिजे.
भारत सरकार अशा स्टार्टअप्सना उभं करण्यासाठी अनेक योजनाही राबवतं. तसेच कच्चा माल, त्यांना प्रशिक्षण देणं यासाठी मदत करतं. तुम्हीही कधी ग्रामीण भागात गेलात तर तिथल्या कलाकारांकडून विकत नक्की घ्या. म्हणजे अशा कलाकारांना आत्मनिर्भर व्हायला हातभार लागेल.
This is for 1000. It has 20 pieces. You can have a taste once.
हो, पानवाला.
This is dry fruit.
हा,
इसमें सारा सीड्स है with black raisin as well.
छान आहे ना? मी एकदा घेतलं.
हम्म.
ठेवते.
बोलिए, क्या दिखाऊं मैं?
क्या रेंज होती?
ये वाला 4500.
बारीक चालते ना.
हम्म.
हे सगळं वुडन वर्क केलंय. वूड प्लेटवर ॲक्रॅलिक कलर्सनी रंगून असे वॉल हँगिंग तयार केले. हे प्रदर्शन डच पॅलेस पुणे येथे 9 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. तुम्हीही नक्की एकदा भेट द्या. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.